आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्यात लाल रंगाची भेंडी बघायला मिळते? A Maharashtra, B Rajasthan, C Karnataka, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान राज्यात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वनस्पतीला काळे सोने म्हटले जाते? ए काळा तांदूळ, बी अफीम, सी काळे सफरचंद, डी लिची. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अफीम. पुढचा प्रश्न आहे, कोणता जिल्हा लोकसंख्येने सर्वात मोठा आहे? A Nanded, B Mumbai, C Pune, D Nashik. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंबई. पुढचा प्रश्न बघा, काळ्या रंगाच्या सिलेंडरमध्ये कोणता वायू असतो? A oxygen, B nitrogen, C LPG, D carbon dioxide. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नायट्रोजन. पुढचा प्रश्न बघा, असा कोणता देश आहे जो कधीही गुलाम झाला नाही? A Bhutan, B America, C Nepal, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नेपाळ हा देश. पुढचा प्रश्न आहे, कोणते शहर इलेक्ट्रॉनिक शहर म्हणून ओळखले जाते? A Gurgaon, B Salem, C Bengaluru, D Jaipur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेंगलुरू. पुढचा प्रश्न आहे, सीताफळाच्या पानाचा रस नाकात टाकल्यास कोणता रोग बरा होतो? ए दमा, बी मुतखडा, सी चक्कर, डी सर्दी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चक्कर. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने यकृत नेहमी निरोगी राहते? ए केळी, बी पपई, सी खरबूज, डी सफरचंद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सफरचंद खाल्ल्याने. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.